नमस्कार, आजचा आपला ब्लॉग आहे आषाढ महिन्यात देवीला नैवेद्य. लक्ष्मी मातेला आषाढ महिन्यात सर्वजणच देव नैवेद्य दाखवत असतात. तसेच गावातील सर्व देवदेवतांना आषाढ महिन्यात नैवेद्य दिला जातो. कोणी दही भाताचा नैवेद्य देते, कोणी पुरणपोळीचा, कोणी भाजी भाकरीचा. प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार आणि प्रत्येकाच्या गावच्या प्रथेनुसार हा नैवेद्य दिला जातो. तर आजही मी पुरणपोळी बनवत होते माझ्या गावच्या प्रथेनुसार. माझ्या गावात देवदेवतांना आषाढ महिन्यामध्ये सुरुवातीला दहीभात दिला जातो पहिल्या आठवड्यामध्ये, त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, आषाढ तळला जातो त्याचाही नैवेद्य दिला जातो आणि काही ठिकाणी देवीसाठी नॉनव्हेजचाही नैवेद्य केलेला असतो. नोकरीनिमित्त आपण गावावरती राहत नाही, पण ज्या गावात राहतो त्या गावात नैवेद्य दाखवावा अशी इच्छा होते. त्यामुळे मी आज आषाढ महिन्यातील नैवेद्य तयार करायला घेतला. पुरणपोळीचा नैवेद्य बनवत आहे. डाळ शिजवून घेतलेली आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, त्याचबरोबर भजीसाठी पण पीठ मळून ठेवलेलं आहे. झटपट असा हा स्वयंपाक आवरायचा असतो. या ठिकाणी डाळ शिजली, कणिक भिजायला ठेवलेली आहे, भजी करून घेतले. तांदळाचं पीठ भजीमध्ये घालते मी, त्यामुळे कुरकुरीत असे भजी झालेले आहेत आपले. पहा, पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यासाठी दोन ते अडीच तास नक्कीच जातात. यामुळे पटापट असे हा स्वयंपाक मी करत होते. यानंतर डाळीला परतून घेतले, गूळ घालून परतून घ्यायचे. व्यवस्थित असे ड्राय झाल्यानंतर पुरण वाटायला घ्यायचे. यामध्ये चवीपुरतं मीठ नक्की घालायचे. मी या ठिकाणी कटाची आमटी करत आहे. जो डाळीचा सार आहे त्यापासून आमटी बनवली जाते. आजच्या दिवशी बऱ्याच घरांमध्ये मेथीची भाजी, वांग्याचं भरीत केलं जातं. माझ्याकडे गावात ज्या पद्धतीने नैवेद्य दिला जातो त्या पद्धतीने मी आज केलेला आहे. या ठिकाणी सासूबाईंनी आणि मी पुरणपोळी बनवून घेतल्या. प्रत्येक देवाला पाच पाच असे नैवेद्य बनवून घेतले. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की खूप पसारा पडतो आणि खूप वेळ पण जातो, पण आज माझ्या सासूबाई माझ्या मदतीला असल्यामुळे माझा हा स्वयंपाक पटकन आवरला. मस्त बाहेर पाऊस पडत आहे आणि घरात हा पुरणाचा गोड स्वयंपाक, खूप चविष्ट असा हा पुरणाचा स्वयंपाक होतो. गरमागरम पुरणाची पोळी टम्म अशी फुगलेली आहे, त्याच्यावरती तुपाची धार. पुरणपोळीचा स्वयंपाक आवरून मी माझे आवरून घेतले आणि नैवेद्य भरून मी मंदिराकडे निघाले. या ठिकाणी सर्व व्यवस्थित पॅक करून न्यावे लागते. मंदिरात सर्व पूजेच्या गोष्टी आणि नैवेद्य हे एका बॅगमध्ये भरून घेतले मी. माझी मैत्रीण आणि मी दोघीजणी नैवेद्य दाखवायला जाणार होतो. नेमकं नैवेद्य भरून आम्ही निघालो तेवढ्यात पाऊस सुरू झाला. तरी पण तसंच आम्ही पावसातच निघायचं ठरवलं आणि निघालो.
सुरुवातीला लक्ष्मी मातेच्या मंदिरात आलो. पूर्ण मंदिर भिजलेलं, बाहेर पूर्ण चिकचिक ओलगार असं सगळीकडे झालेलं. पण पावसाच्या दिवसात बाहेर पडायला थोडंसं छान वाटतं. मस्त हा पाऊस सुरू होता, त्यात देवीचे दर्शन, एकदम पॉझिटिव्ह असे क्लायमेट होते. प्रसन्न असे मनाला वाटते. आपण मंदिरात गेलो की मन अगदी प्रसन्न होते. या ठिकाणी लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करून आम्ही दुसऱ्या मंदिराकडे निघालो. पाऊस काय थांबत नव्हता, पावसाची रिमझिम सुरूच होती. यानंतर आम्ही गावातील मंदिराला गेलो. आत्तापर्यंत पाऊस नव्हता आणि नेमकं आम्ही घराच्या बाहेर पडलो की पावसाला सुरुवात झाली असं झाले. यानंतर नागेश्वर मंदिर, नागेश्वर महाराज मंदिर मोशी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी आले की मला खरंच आपल्या गावाला आल्यासारखं वाटतं, कारण आपल्या गावाकडे जशी मंदिरं जवळजवळ असतात तशीच या ठिकाणी मस्त अशी मंदिरं जवळजवळ आहेत. पूर्णपणे गावात आल्याचा फील होतो. अतिशय प्रसन्न असे वातावरण असते. या ठिकाणी नागेश्वर महाराज मंदिरामध्ये मी दर्शन घेऊन नैवेद्य अर्पण करण्यासाठी गेले. आज गर्दी नव्हती, अतिशय मोकळं असं मंदिर होतं, त्यामुळे निवांत असे दर्शन झाले. मन अगदी प्रसन्न झाले. खरंच आपण देवाला कोणती गोष्ट करत असू तर त्यावेळी मनामध्ये प्रसन्नतेचा भाव नक्कीच निर्माण होतो आणि खूप शांत वाटते मनाला. कोणत्याही मंदिरामध्ये जा, नक्कीच पॉझिटिव्ह क्लायमेट असते आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. आपल्याला शांत प्रसन्न असे फील होते. या ठिकाणी या ठिकाणी नागेश्वर महाराज यांच्यासोबतच विठ्ठल रुक्मिणी, राम लक्ष्मण सीता आणि बाकी पण देवांचे अनेक फोटो ठेवलेले आहेत. नागेश्वर मंदिरानंतर तिथेच शेजारी भैरवनाथाचे मंदिर आहे, त्या ठिकाणीही आम्ही दर्शनासाठी गेलो. इथे पण जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळे पटकन दर्शन झाले आणि प्रशस्त असे हे मंदिर आहे. गावात खरंच खूप छान सोय आहे, सगळी मंदिरं जवळजवळ आहेत. भैरवनाथाचे दर्शन करून नैवेद्य ठेवून बाहेर तुळशीच्याही पाया पडलो. मस्त प्रसन्न असे वातावरण होते. यानंतर आम्ही आलो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीला मस्त असे सजवून ठेवले होते. बाकी सर्व मंदिरामध्ये आम्ही थोडंसं बाहेरूनच नैवेद्य अर्पण केला, पण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये मात्र अगदी मूर्तीच्या जवळ जाऊन आम्ही नैवेद्य ठेवला व दर्शन घेतले. यानंतर मारुतीच्या मंदिरातही आलो. त्या ठिकाणी गणपती आहे, महादेवाची पिंड आहे. अतिशय प्रशस्त अशी ही मंदिरं आहेत. श्री तुळजाभवानी मंदिर मोशी या ठिकाणी आलो. तुळजापूरची देवी तुळजाभवानी माता, या मातेचं या ठिकाणी मंदिर आहे. छान असे तुळशी वृंदावन बाहेर, मस्त गाभाऱ्यामध्ये देवीची मूर्ती, प्रशस्त असे मंदिर आणि प्रसन्न असा देवीचा चेहरा. मन अगदी प्रसन्न झाले. यानंतर आम्ही घरी आलो. घरच्याही देवाला नैवेद्य दाखवला आणि जेवायला घेतले. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.